आज आहे पाडवा आणि दिवाळी पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी तयार होऊन निघालेले आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. म्हटलं पाडव्याच्या दिवशी छान असं स्वामींचं दर्शन वगैरे करून येऊया आणि माझ्यासोबत मी तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करवणार आहे. तर चला पटकन आपण मठामध्ये जाऊ.
मठामध्ये आलं की खूप छान आणि प्रसन्न वाटतं. स्वामींचं पण छान असं दर्शन घेतलं. दुपारच्या वेळेत काही जास्त गर्दी वगैरे नसते, त्यामुळे छान दर्शन वगैरे होतं. आणि स्वामींचं रूप तर खूपच सुंदर होतं. आजचं गुरुवार असल्यामुळे येलो कलरचे वस्त्र त्यांना परिधान केलेले होते. त्यानंतर माळजप वगैरे केली, थोडा वेळ इथे घालवला आणि मग आम्ही गेलो घरी. तर आज संध्याकाळी चारच्या दरम्यान थोडासा पाऊस पण आलेला होता आणि खूप दिवसानंतर मला आमच्या पालघरमध्ये ना इंद्रधनुष्य दिसलेलं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते.
आता सर्व पावसाळा संपलेला आहे आणि इंद्रधनुष्य दिसेल की नाही ह्याची आशा पण संपलेली होती. पण फायनली शेवटचा जो पाऊस आलेला होता त्यामध्ये आम्हाला इथे इंद्रधनुष्य पाहायला भेटला. आणि माऊ मला नेहमी विचारायची की मम्मी रेनबो आपल्या तिथे का नाही दिसत, तर फायनली तिला पण मी आज रेनबो दाखवला आणि ती खूप खुश होती एवढ्या दिवसानंतर रेनबो पाहून. त्यानंतर घरातील काही पूजेचं साहित्य जे वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करायला ब्राह्मणांनी सांगितलं होतं, तर ते विसर्जन करण्यासाठी आम्ही इथे सुरजा नदीवर जाण्यासाठी निघालेलो होतो. तर हा आहे वाघोबा घाट. यामध्ये ना खूप सारे माकडं वगैरे पाहायला भेटतात आणि दोन्हीही बाजूने खूप हिरवीगार झाडं वगैरे पण आहेत.
पावसाळ्यामध्ये ही नदी पूर्ण गच्च भरून वाहते आणि हा जो ब्रिज आहे यावरती जास्त वेळ काय थांबू देत नाही, त्यामुळे आम्ही अगदी दोन मिनिटातच इथून परत जाण्यासाठी निघालो. आणि घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस पाडवा असल्यामुळे मी यांचं ओवाळून औक्षण वगैरे करून घेतलं, पाडव्याचं ओवाळून घेतलं. आणि नेहमीप्रमाणेच हे गिफ्ट वगैरे आणायला विसरलेले होते, तर म्हटलं काही हरकत नाही, चालायचंच, सर्वांच्याच लक्षात राहतं असं काही नाही. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.